प्रकाशा येथील सर्वोदय विद्या मंदिर, प्रकाशा येथील विद्यालयात 2 दिवसीय स्काउट गाईड शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचं उद्घाटन संस्थेचे चेअरमन मोतीलाल पाटील यांनी केलं, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे संचालक दिलीप चौधरी, माजी संचालक डॉक्टर सखाराम चौधरी हे होते. पंचायत समिती सदस्य जंग्या व्हील, युगप्रवर्तक सावित्रीबाई फुले, स्काउट चळवळीचे जनक लॉर्ड बेडन पॉवेल यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांनी केले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी तयार केलेले तंबू, टाकापासून केलेली सजावट तसेच चूल, शोषखड्डा आदींचे पाहणी मान्यवरांनी केले. शिबिरात गोणपाट, उडी, लिंबू चमचा, संगीत खुर्ची, रनिंग, पायातील फुगा फोडणे अशा विविध स्पर्धा घेतल्यात. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. याप्रसंगी शाळेचे प्राचार्य SS Patil, उपमुख्याध्यापक DT Chaudhari, पर्यवेक्षक भालचंद्र चौधरी, स्काउट शिक्षक प्रमुख नरेंद्र गुरव, स्काउट शिक्षक शत्रुघ्न माळीच, मयूर पाटील, योगेश चौधरी, गाईड शिक्षिका ज्योती सोनवणे, शारदा शितोळे, सुनीता पाटील, पद्मा पाटील, छाया पाटील, ममता पाटील, वैशाली पाटील, रागिनी मॅडम, संजय मकवाणा, गौरव टवळे, दीपक कोकणी, वैकुंठ पाटील, महेंद्र पाटील, TB Pawara, Gamit, Vaishali Padvi आदी उपस्थित होते. Prashna Chinha News, Salauddin Lohar, Shahada.